राऊतांच्या नाकावर टिचून आम्ही उठाव केला, संजय शिरसाट यांची टीका. मुख्यमंत्री शिंदे यांच्या संजय राऊतांनी केलेल्या टीकेला संजय शिरसाट यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. संजय राऊत यांच्या टीकेकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. स्वाभिमान नावाची गोष्ट यांच्याकडे राहिलेली नाही. संजय राऊत यांच्या नाकावर टिचून स्वाभिमानाने आम्ही ठराव केला होता, असं शिंदे गट शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी म्हटलंय. माध्यम प्रतिनिधींशी बोलताना आमदार संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. शिवसेनेत उठाव का केला याचंही त्यांनी परत एक कारण सांगितलंय. संजय राऊत यांना स्वाभिमान राहिलेला नाही. आम्ही स्वाभिमान टिकवण्याचा शिवसेनेत उठाव केला, यांच्या नाकावर टिचून हा उठाव केला, असं शिरसाट यांनी म्हटलंय. शिवसेना प्रमुखाला अपेक्षित असणारा उठाव आम्ही केलाय, ही आमच्यात असणारी हिंमत आहे. संजय राऊताला त्याची जागा दाखवल्याशिवाय लोक शांत बसणार नाहीत आणि त्याचा तोटा उबाठा गटाला होणार असल्याचा टोला संजय शिरसाट यांनी लगावला. खोटं बोलण्याची स्पर्धा ऑलिम्पिकमध्ये राहिलेली असती तर पंतप्रधान मोदींचा विजय झाला असता, अशी टीका संजय राऊत यांनी केली होती. त्याला संजय शिरसाट यांनी उत्तर दिलंय. संजय राऊत यांचे सर्व बाईट्स काढून बघा, पंतप्रधान मोदींविषयी त्यांची दरवेळेला स्टेटमेंट बदललेली आहे. नरेंद्र मोदी यांना देशातच नव्हे तर जगामध्ये एक मानाचं स्थान आहे. पंतप्रधान कसा असावा तर तो नरेंद्र मोदींसारखा असावा. सरदार वल्लभभाई पटेलानंतर एवढा सक्षम मजबूत नेता नरेंद्र मोदींच्या रूपानं देशाला पाहायला मिळाल्याचं शिरसाट यांनी म्हटलं.
संजय राऊतच्या टीकेकडे करता दुर्लक्ष केले पाहिजे. या माणसाला स्वाभिमान नावाची कोणती वस्तू यांच्याकडे राहिलेली नाही. मुख्यमंत्र्याला तो भाजपची रखेल म्हणतो. आम्ही उठाव केला होता ना, तर त्यावर त्याला त्याच्या नाकावर टिचून, जे मी मी बोलणार त्यांच्या नाकावर टिचून आम्ही केलेला स्वाभिमानाने केलेला तो उठाव होता. जे शिवसेना प्रमुखांना अपेक्षित होता तसा उठाव आम्ही केला आहे. ही आमच्यात असलेली हिंमत आहे. हे काय करतायत? हे एकाही माणसाने विरोध केला? आम्ही पोस्टमार्टम करू, आम्ही असं त्यांच्या डेड बॉड्या मुंबईत आल्यानंतर त्याचं पोस्टमार्टम करू, असे म्हणणारे हे लोक. खरे तर हे आता मग मला तोंडात आमचं जीभ घसरते, हे भडवेगिरी करायला लागलेले. आणि आता यांनी ही भडवेगिरीची लाईन जी सुरू केलेली आहे ना, यामुळे हे बोलतायत. आणि हे सर्वसामान्य शिवसैनिकाला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला पसंत नाही.
ही संस्कृती महाराष्ट्राची नाही. म्हणून संजय राऊतला त्याची जागा दाखवल्याशिवाय लोकसुद्धा गप्प बसणार नाही आणि त्याचा सगळ्यात मोठा जो लॉस जो होणार आहे तो उबाठा गटाला होणार आहे.
आता संजय राऊत बोलताना असं म्हणालेत की खोटं बोलण्याची जर स्पर्धा ऑलिम्पिकमध्ये असती तर पंतप्रधानांना गोल्ड मेडल मिळालं असतं.
यांचे सगळं बाईट काढून पहा ना, हे दर दर वेळेला स्टेटमेंट बदलणारी जी अवलाद जी आहे ना, यांच्या सगळ्यांच्या बाईट्स काढून पहा. मोदी साहेब काय आहेत हे देशाला सांगणारे हे जे लोक होते त्यांना आता खोटं ठरवत आहेत. यांना असं वाटतं की आम्ही बोललोय तर त्याच्यामुळे जनता आमचं ऐकेल, परंतु मोदी साहेबाला देशातच नव्हे तर जगामध्ये एक मानाचं स्थान निर्माण झालेलं आहे. अरे पंतप्रधान कसा असावा तर तो भारत देशातला नरेंद्र मोदीसारखा असावा, हे लोकांच्या मनोमन ठसले गेलेलं आहे. म्हणून एक ताटमानानं जेव्हा माझा पंतप्रधान परदेशात जरी जात असेल किंवा देशात फिरत असेल, लोक त्यांच्याकडे हे आमचे खरे पंतप्रधानांचे चेहरा म्हणून पाहतात. सरदार वल्लभभाई पटेलानंतर एक इतका स्ट्रॉंग नेता मला वाटतं भारतामध्ये पहिल्यांदा या देशाला पाहायला मिळाला.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.